कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प रिंग रूटवर पुन्हा एकदा भीषण अपघात. तसेच अपघातात 4 ते 5 चारचाकी गाड्या आणि 3 दुचाकी गाड्यांचे नुकसान झाले असून रिंग रोडवर मार्ग अजून सुरू नाही. मात्र वारंवार या रिंग रूट मार्गावर अपघात होत आहेत. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. राज्य सरकारने 2 जूनपासून मच्छीमारीवर बंदी घातली. त्यामुळे मच्छीमारांना इतर उपजीविकेचे कोणतेही साधन नसल्याने त्यांच्यावर वाईट वेळ आली आहे. यावेळी त्यांना काही अनुदान दिले जाते, मात्र ते थेट मिळत नसल्याने सोसायट्या अनुदान मध्येच गिळंकृत करतात. त्यामुळे अनेक मच्छीमार चोरीने मच्छीमारी करतात, कारण त्यांना दुसरे साधन नाही. त्यामुळे सरकारने याबाबत गंभीर दखल घेत अनुदान थेट असे मिळेल याबाबत ठोस उपाययोजना करावी. सावळ्या विठुरायाच्या तुळशी पूजेमुळे सामान्य भाविकांना रांगेत ताटकळत तासनतास उभे राहावे लागत आहे. म्हणूनच आषाढी यात्रेपर्यंत विठ्ठलाच्या संपूर्ण तुळशी पूजा विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने तात्काळ बंद कराव्यात, जेणेकरून सर्वसामान्य भाविकांना सहज आणि सुलभ दर्शन मिळेल, अशी मागणी आता वारकरी संप्रदायातून होताना दिसत आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पर्यावरण मित्र मंडळ वन विभाग आणि सामाजिक वनीकरणाच्या वतीने बुलढाणा शहरातून पर्यावरण सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले असून या रॅलीला अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांनी हिरवी झेंडी दाखवली आहे. स्थानिक गांधी भवन येथून या पर्यावरण सायकल रॅलीची सुरुवात करण्यात आली आहे. एमिवे बटाया म्हणून प्रसिद्ध हिपहॉप गायक बिलाल शेख यांना जीवे मारण्याची धमकी देत 1 कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. बंटाई म्युझिक कंपनीच्या मोबाईलवर मेसेजद्वारा ही धमकी देण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी धमकी देणाऱ्या इस्माचा मोबाईल ट्रेस करून त्याला आसाममधून अटक केली आहे. 40 वर्षानंतर भाट्ये समुद्रकिनारी चायना शिंपल्यांचा समुद्र खजिना. सलग 3 दिवस समुद्र शिंपले मिळत असून शिंपले म्हणजेच मुळे गोळा करण्यासाठी भाट्ये समुद्रकिनारी मोठी गर्दी झाली आहे. गोणीच्या गोणीमुळे घरी नेले जातात. शिंपले गोळा करण्यासाठी समुद्राकडे नागरिकांची धाव. छत्रपती संभाजीनगर शहरातील सिटी चौक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रोहिला गल्ली या ठिकाणी पोलिसांनी सिटी चौक ठिकाणी कारवाई करत कत्तलीसाठी व विक्रीसाठी आणलेल्या 80 जातीच्या जनावरांना पकडले असून यामध्ये 3 जणांना ताब्यात घेतले आहे. मुस्लिम बांधवांच्या बकरी ईद सणानिमित्त महापालिका व प्रशासकीय पातळीवर बैठका घेण्यात आल्या आहेत. बकरी ईद दरम्यान गोवंश हत्याबंदी कायद्याचे उल्लंघन होऊ नये याची खबरदारी घेण्यात यावी असे आवाहन मुस्लिम बांधवांना देखील करण्यात आले आहे. चिखली मेहकर मार्गावरील खैरव फाट्याजवळ ट्रक, कार आणि दुचाकी अशा तिहेरी अपघातामध्ये दुचाकीवरील तिघे जण ठार झालेत. अपघातात ठार झालेले तिघेही एकाच कुटुंबातील आहेत. तर डस्टर कारचा चालक गंभीररित्या जखमी झाला असून त्याला चिखली येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरात महेश नवमीच्या शुभ पर्वानिमित्त माहेश्वरी समाज बांधवांतर्फे भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेत आमदार प्रदीप जयस्वाल यांनी सहभागी होत समाज बांधवांना महेश नवमीच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्यात. तसेच शोभायात्रेपूर्वी खडकेश्वर महादेव मंदिराची आरती मंत्री अतुल सावे, आमदार प्रदीप जयस्वाल आणि माहेश्वरी समाज बांधवांच्या हस्ते पार पडली. गणपतीपुळे येथील समुद्र किनाऱ्यावर एक मृत डॉल्फिन पडलेला आढळला. किनाऱ्यावर फेरफटका मारण्यासाठी आलेल्या स्थानिक नागरिकांना आणि पर्यटकांना वाळूमध्ये हा मृत डॉल्फिन पडलेला दिसला. त्यानंतर अनेकांनी त्याच्याजवळ धाव घेतली. या डॉल्फिनची लांबी 4 फुटापर्यंत आहे. हा डॉल्फिन कोणत्या प्रजातीचा आहे किंवा त्याच्या मृत्यूचे नेमके कारण काय याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दलाचे जिल्हा प्रमुख राजाभाऊ बेळेनवरू यांनी आजपासून कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. त्यांच्यासोबत अतिक शेख, सलाम शेख, सागर पहाडी आदी महिला कार्यकर्त्याही उपोषणाला बसल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पेरणीपूर्व मशागतीचे काम अंतिम टप्प्यात आले असून सध्या शेतकरी बी बियाणे खतांची खरेदी करत असल्याचे चित्र आहे. जिल्हा कृषी विभागाच्या अंदाजानुसार यंदा जिल्ह्यात 7,40,000 हेक्टरवर पेरणी होणार आहे. हवामान विभागाने 10 जून नंतर पावसाची शक्यता वर्तवली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यामधील बुपकरी मलोनी या गावासह इतर गावात जाऊन राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री व विधानसभेचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी व समस्या जाणून घेतल्यात. येत्या वर्षभरात गावाशी असलेल्या संपूर्ण समस्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन डॉक्टर गावित यांनी ग्रामस्थांना दिले. जिल्ह्यातील शेतकरी व नागरिकांच्या विविध शासकीय विभागासंदर्भात असलेल्या समस्या आणि अडचणींना ऑन the spot निपटारा करण्यासाठी त्याचबरोबर शासनाच्या विविध योजनांची माहिती शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान अभियान राबवण्यात येत आहे. तिरुपती बालाजीच्या धर्तीवर पंढरपुरात विठ्ठलाचे टोकन दर्शन सुरू करण्यासंदर्भात पूर्वचाचणी सुरू झाली असून टोकन दर्शन पद्धतीसाठी सध्या प्रायोगिक तत्वावर दररोज 3600 भाविकांना ऑनलाईन बुकिंग करून कमी वेळेत दर्शनाला सोडण्यात येत आहे. मात्र याबाबतही मंदिर प्रशासनाकडून आता सुसूत्रता आणण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला आहे. ठाणे शहरात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकाम विरोधात ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयाबाहेर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम सुरू आहेत.
पर्यावरण दिनानिमित्त ठाण्यातील हिरानंदानी इस्टेट परिसरात असणारे कावेसर तलावाचे सुशोभीकरण म्हणजेच एक प्रकारचे निसर्गाची हानी आणि घाट घातला जात असल्याचा आरोप स्थानिक रहिवासी आणि काही संस्थेने केलेला आहे. काही दिवसांपूर्वी याच कावेसर तलावाचे सुशोभीकरणासाठी महानगरपालिका आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले होते. मात्र कुठेतरी तलाव वाचवा आणि निसर्ग वाचवा यासाठी महापालिकेचा निषेध म्हणून काळे कपडे परिधान करत स्थानिकांनी विरोध दर्शवला आहे. पनवेल महानगरपालिकेतर्फे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण समारोह संपन्न झाला असून यावेळी वर्षभरात 1.25 लाख वृक्ष लावण्याचा संकल्प पनवेल महानगरपालिकेने केला आहे. त्याचसोबत प्लास्टिक मुक्त पनवेल करण्यासाठी कापडी पिशव्यांच्या 10 वेल्डिंग मशीनचे अनावरण देखील करण्यात आले असून पुढील वर्षभरात 100 कापडी पिशव्यांसाठी वेल्डिंग मशीन पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील मुख्य बाजारपेठ आणि चौकात लावण्याचा संकल्प देखील करण्यात आला आहे. राज्य सरकारने अनेक आश्वासन दिले, परंतु एकही आश्वासन पूर्ण नाही केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अनेक विषयावर चर्चा झाली. शेकडोंच्या संख्येने शिवसेनेचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.